सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ढगाआड गेलेला सूर्य दिसतो, पण मातीआड गेलेले माझे वडील कधीच दिसणार नाहीत. बातमी येत आहे बीडमधून. Bureau report D S P news live मधून. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेला आज एकोणीस दिवस पूर्ण झाले आहेत. या घटनेवरून मस्साजोगसह राज्यातील नागरिकांनी आणि नेत्यांनी संताप व्यक्त केला आहे. या घटनेतील आरोपी अद्याप मोकाट फिरत आहेत. त्याच्या निषेधार्थ आज बीडमध्ये सर्वपक्षीय मूकमोर्चा काढण्यात आला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. बीडमध्ये मूकमोर्चाला सुरुवात झाल्यानंतर हजारो लोक हातामध्ये छोटे छोटे पोस्टर घेऊन संतोष देशमुख यांना न्याय देण्याची मागणी करत होते. हजारो लोक मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं चित्र दिसून आलं. सर्वपक्षीय नेते, आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते, संघटना यांच्यासह बीड जिल्हा रस्त्यावर उतरल्याचे दिसून आले. सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी जनसागर रस्त्यावरती उतरला आहे. बीडमध्ये सर्व संघटना आणि सर्वपक्षीय नेते रस्त्यावर आले होते. तसेच बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या येथून मूकमोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने मोर्चामध्ये नागरिकांची उपस्थिती होती. हातामध्ये न्यायाचे फलक घेऊन महिला देखील या मोर्चामध्ये सामील झाल्या होत्या. आरोपीला फाशी झाली पाहिजे अशा प्रकारच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी सरपंच देशमुख यांची मुलगी काय म्हणाली पाहूयात.
आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे, ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी द- म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ. आणि जसे का काल आभाळ आलते, हा सूर्य झाकला होता, आज ऊन पडले, हा सूर्य आज आपल्याला आणखीन दिसतोय, पण माती आड गेलेले माझे वडील हे मला नंतर कधीच नाही दिसणार. आणि त्यांचं हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत, तुम्ही पण सर्वांनी एक या, माझ्या सोबत राहा, माझ्या कुटुंबासोबत, आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ. आणि जो हा अन्याय होतोय आज, हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकामेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ. मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत, माझ्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत राहा.
आहे सगळ्या भावांवर, शासनावर नाही का. माझे सगळे भाऊ न्याय मिळवून देतील, मला विश्वास आहे सगळ्यांवर. माझा एक भाऊ गेला, मला लाखो भाऊ नाही कमवायचे, माझे लाखो भाऊ तर मला खूप माझा विश्वास विश्वास खूप खूप विश्वास आहे, न्याय मिळेल.